बातमी मुंबईमधून अपघातासंदर्भातील. मुंबईतील धारावीमध्ये रात्रीच्या सुमारास भीषण अपघात झालाय. एका एका टँकरचा धक्का लागून सहा गाड्या खाडीमध्ये पडल्यात. खाडीमध्ये पडलेली वाहनं बाहेर काढण्याचं काम सध्या या ठिकाणी सुरू आहे. अपघातामध्ये काही टॅक्सी चालक जखमी झालेले आहे. सुदैवानं अपघातामध्ये कोणालाही दुखापत नाहीये. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झालेला आहे. तर ही धारावीमध्ये हा अपघात झालेला आहे. धारावीमधील दृश्य आपण पाहतोय. एका टँकरचा धक्का लागून सहा गाड्या ह्या खाडीमध्ये पडलेल्या आहेत आणि खाडीत पडलेली वाहनं बाहेर काढण्याचं काम सध्या युद्धपातळीवरती सुरू आहे. मुंबईतील धारावीमध्ये रात्रीच्या सुमारास भीषण अपघात झालेला आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. महेंद्र जोईल आपले प्रतिनिधी मुंबईहून जोडले गेलेले आहेत. महेंद्र, धारावीमध्ये भीषण अपघात झालेला आहे, या क्षणाचे काय अपडेट आहेत?
तेजस, मुंबईतील धारावी हा टी जंक्शन एरिया या ठिकाणी एक टँकर आहे, तो पहाटे चार साडेचारच्या आसपास त्याचं वाहकाचं जे चालकाचं नियंत्रण सुटल्याने त्यांनी पाच ते सहा गाड्यांना धडक दिल्या आणि त्या गाड्या धारावी खाडीत गेल्या आहेत आणि ते काढण्याचं काम आता युद्ध पातळीवर चालू आहे. मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकता सहा गाड्या आहेत त्या या खाडीत गेल्या आहेत. त्याने टोईंग करून त्या गाड्या बाहेर काढण्याचं काम चालू आहे आणि त्यामध्ये टॅक्सी आहे, प्रायव्हेट गाडी आहे, एक छोटा टेम्पो पण आहे. मात्र चालकाचं मद्यप्राशन वगैरे केलेल्याची काही तशी बातमी नाही आहे. फक्त त्याचा चालकाचं नियंत्रण सुटल्याने या गाड्यांनी धडक दिली आहे. एवढी माहिती आतापर्यंत आपल्याला प्राप्त झाली आहे.
अगदी या अपघातामध्ये महेंद्र जखमी कोणी नाही झाले, मात्र गाड्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. किती गाड्यांचं नुकसान झालेलं आहे याची काय माहिती देण्यात आली आहे?
सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र या गाड्या ज्या ठिकाणी उभ्या होत्या त्या पार्किंग केलेल्या होत्या त्या गाड्यांना या टँकरने धडक दिली आहे. त्यामध्ये सहा गाड्या आतापर्यंत आहेत त्या आपल्याला खाडीत गेल्याचं माहिती आहे. दरम्यान काम चालू आहे. पोलीस प्रशासनाकडून आपल्याला अद्याप सविस्तर अजून माहिती प्राप्त करण्यात आपण प्रयत्न करत आहोत.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.